badlapur मधून एकतीस वर्षांपासून प्रसिद्ध होणारं वृत्तपत्र उल्हास प्रभातचा राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा नुकताच पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे, badlapur Ambernath बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष संजय जाधव, सकाळ वृत्तपत्राचे संपादक राहुल गडपाले, उल्हास प्रभातचे संपादक डॉक्टर गुरुनाथ बनवटे यांच्यासह विशेष पुरस्कार विजेते चंद्रकांत खडकबाण, कैलास मनोरे, रवी कुंभार, गजानन टोहके, ॲडव्होकेट संतोष माळवीकर, देवीसिंग राजपूत तसंच डॉक्टर चित्रलेखा माने व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या राज्यभरातील सत्तर जणांना विविध पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. अध्यक्षीय भाषणात आमदार किसन कथोरे यांनी सर्व पुरस्कार प्राप्ती गुणीजनांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. तसंच अशी व्यक्तिमत्व समाजासमोर आणण्याचं काम करणाऱ्या उल्हास प्रभातचे संपादक डॉक्टर गुरुनाथ बनवटे यांचंही त्यांनी कौतुक केलं. गेल्या बारा वर्षांपासून महाराष्ट्रातल्या विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या व्यक्तींना यावेळी समाजरत्न, आरोग्यरत्न, शिक्षणरत्न अशा विविध प्रकारचे पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तसंच राज्यभरातून आलेल्या दिवाळी अंकांमधून तेरा दिवाळी अंकांची पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. यामध्ये सकाळच्या अवतरण या दिवाळी अंकानं पहिल्या क्रमांकाचा मान पटकावला, तर नांदेडच्या उद्याचा मराठवाडा या दिवाळी अंकाला द्वितीय, तर पुण्यातील कोथरूडच्या अपेक्षा दिवाळी अंकाला तिसरा क्रमांक मिळाला. याशिवाय फोर्ट ट्रस्ट कामगार मुंबई, वेदांतश्री पुणे, जमाना धमाका अहमदनगर, रणांगण नवी मुंबई, नृत्योकाश पुणे, साहित्य सवाना नाशिक, सुभाषित नाशिक, पुरुष स्पंदन मुंबई, अर्थशक्ती मुलुंड यांना उत्कृष्ट आणि सर्वोत्कृष्ट पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. काडदरे मंगल कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं बदलापूरकरांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन मुकेश दामोदरे यांनी केलं, तर कार्यक्रमाची प्रस्तावना आरती नेरपगार यांनी केली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहसंपादक अतुल नेरपगार, गुरुनाथ तिरपणकर, प्रमोद हरपुडे आणि भावेश चंद्रा यांनी विशेष परिश्रम घेतले. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.